एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेचे आमदार गायकवाडांनी केले उद्घाटन. 19 वर्षानंतर पार पडली बुलढाण्यात स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धेसाठी करण्यात आली निवड. आज दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सहकार विद्या मंदिरासमोरील प्रांगणामध्ये महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशन व बुलढाणा जिल्हा ॲमॅच्युअर ॲथलेटिक्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय क्रॉस कंट्री निवड व अजिंक्यपद स्पर्धा 2023 ते 24चे उद्घाटन बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते सकाळी संपन्न झाले. तब्बल 19 वर्षांनंतर होणाऱ्या या स्पर्धेच्या उद्घाटनीय सोहळ्याला महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव सतीश उचील, उपाध्यक्ष राजू पॅटी, संजय पाटील, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष अनुजा सावळे पाटील, असोसिएशनचे जिल्हा सचिव गोपालसिंग राजपूत, मधुकर जायभाये व विजय जायभाये यांच्यासह राज्यभरातून आलेले खेळाडू उपस्थित होते.
गोवा, दिल्ली, छत्तीसगड, कर्नाटका बुकिंग झाली. बाकीचे आपले बाकीचे साहस जो आहे तो आपण अंडरस्टँडिंग करतो.